शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा व भव्य पक्षप्रवेश सोहळा खोपोली येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे आणि माजी नगरसेवक दिलीप जाधव यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला. धनुष्यबाण हाती घेत शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश हा आगामी खोपोली नगरपरिषद निवडणुकीच्या रणसंग्रामाची नांदी मानली जात आहे. शिंदे शिवसेनेच्या वतीने थेट नगराध्यक्षपदासाठी कुलदीप शेंडे यांची दावेदारी पुढे आल्याचे यावेळी स्पष्ट झाले. या मेळाव्यात मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाई शिंदे, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, सुमन अवसरमल, प्रिया जाधव, नीलम चोरगे, हरीश काळे, उल्हास भुरके, राजू गायकवाड, विश्वनाथ पाटील, भाई गायकर, खालापूर नगराध्यक्षा रोशना मोडवे, नगरसेविका सुप्रिया सारुंखे, रॉबिन सॅम्युअल, भाऊ सणस, शशिकांत देशमुख, संजय देशमुख, निवृत्ती पिंगळे, शेखर जांभरे, संदीप पाटील आणि तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मालकर यांनी केले. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नामदार भरत गोगावले यांनी विधानसभा निवडणुकीत खोपोलीकरांनी दिलेल्या मतांमुळे आमदार महेंद्र थोरवे यांना दुसरी टर्म मिळाल्याचा उल्लेख करत मिश्किल टोला लगावला. खोपोलीकरांनी तारले नाहीतर महेंद्र थोरवे यांना जय महाराष्ट्र करावा लागला असता. तटकरे कुटुंबावर टीका करण्याचे टाळत त्यांनी सांगितले की आम्ही जनतेच्या मनातले पालकमंत्री आहोत. खोपोलीकरांनी दिलेल्या विश्वासाची परतफेड विकास कामांद्वारे केली जात असल्याचेही त्यांनी नमूद केले. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीत शिंदे गटाचे किमान पंचवीस नगरसेवक निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमातील उत्साह आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहता विरोधक आजच गटारी साजरी करतील असा टोला देखील त्यांनी मिश्किलपणे लगावला. कार्यक्रमात पक्षातील महत्त्वाच्या पदांवरील नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या.
नाही, ठीक आहे. काही विरोधक आहेत, त्यांचं काम आहे, कर्तव्य आहे की आम्ही कुठं चुकतोय आणि ते आम्हाला कुठं पकडत आहे, पण हरकत नाही. एखाद्याची चुकून चूक झाली तर ती सुधारायला पण पाहिजे. जाणून बुजून चूक होता कामा नये, ह्या मताशी आम्ही सहमत आहोत आणि आम्ही त्याला सामोरं पण जातोय, तसं काय नाही आहे. आपल्या धर्मामध्ये देवधर्म, पूजा अर्चा, होम हवन हे आपण करतो, त्यामध्ये काय एवढी काय काळजी करायचं कारण नाही. ज्याला कर नाही त्याला डर नाही. आणि ठीक आहे, आम्ही गोरगरिबांना सामोरं जातो आहे, त्याच्यामुळे जे काय लोक आहेत बघतायत की चार चार वेळेला, दोन दोन वेळेला हे आमदार निवडून येत आहेत. आम्ही असेच नाही निवडून आलेलो आहे, मेहनत करतोय, काम करतोय, गरिबांना सामोरं जातोय, शेतकरी, कष्टकरी सगळ्यांना. आणि आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो काय वारसा आहे तो पुढं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालवतोय आणि म्हणून करता विरोधकांना खटकताय आणि जे कुठं काय अशी चूक सापडते ते बघताय. ताकद पूर्वीपासून आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणूनच आम्ही तीनच्या तीन आमदार आलो.
आत्ता जे काय आलेले आहेत कुलदीप शेंडे आणि संदीप जाधव, सॉरी दिलीप जाधव आणि त्यांचे असंख्य सहकारी, हे आपले आमदार <clears throat> Mahendra शेठ थोरवे आणि खासदार बारणे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, इतर काय पदाधिकारी असतील, त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज जो एवढ्या मोठ्या प्रमाणात जो प्रवेश पक्षप्रवेश झालेला आहे ते येणारी पुढची आमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगर परिषदा असतील आणि खास करून खोपोली नगरपालिका ह्याच्यामध्ये निश्चितच आम्ही बहुमताने विजय होऊ आमच्या नगराध्यक्षासहित. आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही सर्व एकत्र काम करतोय आणि महेंद्र थोरवे यांचं जे काम आहे त्या कामाच्यावरती विश्वास ठेवून, भरोसा ठेवून आज हे एवढ्या मोठ्या नेते मंडळींनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मी माझ्या रायगड जिल्ह्याच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. जो काय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आज आमचे आमदार आहेत आणि आमचे जे काय नेते मंडळी आहेत, निश्चितच आम्ही ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. कारण जो शब्द दिला आहे, कारण ते पूर्ण बेघर झाले होते, बे भूमिहीन झाले होते आणि त्यासाठी आज आम्ही जो आज आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री दोघांनाही सांगतो आणि जे काय त्यांच्या राहिलेल्या काय बाबी आहेत त्या पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करतो.
बघा, प्रवेश करताना जो उत्साहाचं वातावरण होतं आणि मेन म्हणजे प्रवेश करण्याचा उद्दिष्ट असा की गेले पाच वर्षापासून महेंद्रजी थोरवे यांचा जो कार्यक्रम कार्य याचा जो धडाका झालेला आहे, जो निधी देण्याचा धडाका असेल, खोपोलीच्या विकासाबाबतीत त्यांचं नियोजन असेल आणि त्यांचं जी संकल्पना आहे खोपोलीला भविष्यात एक वेगळ्या टप्प्यावर न्यायची, त्या माध्यमातूनच मी माझ्या सर्व सहकारी जे मी भाषणातसुद्धा नाव घेतलं होतं, सुनील भाऊ असतील, बेबीशेठ सॅम्युअल असतील, अवसरमळ साहेब असतील आणि सर्व श्रेष्ठ मंडळी जे आता मला नाव घेता नाही येत बऱ्याच लोकांचं, या लोकांच्या नेतृत्वाखाली आनंद वाटतो काम करायचा, कारण की ती जुनी सहकारी होती आणि त्यांच्याबरोबर आता पुन्हा एकदा कामाची सुरुवात करायची.
साहेब काय काय सांगा?
बघा, आता मी खरं तर कुठल्याच टीकेला उत्तर देणार नाहीये, टीका करण्याचा प्रश्न नव्हता खरा. मी बारणे साहेबांचं त्यांनी सांगितलं की बारणे साहेबांचं काम कुलदीप शेंडेंनी केलं, पण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बारणे साहेबांचं काम हे महायुतीच्या माध्यमातून साहेब उभे होते, त्याचबरोबर महेंद्रजी थोरवे साहेबसुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच उभे होते. तर मी कोणाचं काम केलेलं आहे? महायुती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये आहे, आपल्याला त्याची जाणीव आहे. मग मी कोणाचं काम केलेलं? मी त्यांचंच काम करणार ना. आणि मग जर आपल्याला जर एखाद्या का कामाची जर चांगली पोचपावती मिळत असेल आमदार साहेबांकडून आणि विकासाच्या बाबतीत त्यांचं धोरण जर पटत असेल तर पक्ष प- प्रत्येकाची वैयक्तिक भूमिका असते की त्यांनी काय करावं आणि काय करावं. तर मला आता त्यांच्या कामाची पद्धत आवडलेली आहे आणि शिवसेनेचा जो आता जी संघटना आहे, सुनील भाऊ आणि बाकी सर्व जे वाढवत आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करण्याची परत पु- पुन्हा माझी इच्छा पूर्ण झाली इच्छा झालेली आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. खोपोली नगरपालिकेच्या बाबतीत मी एवढंच सांगेल की उगाच मला वल्गना कुठल्याच प्रकारच्या करायच्या नाही आहेत की आमचे आता दहाचे पंचवीस होतील, तीस होतील. जो काय विजयी मेळावा होतील हे आमचे सर्व सिनियर सिनियर मंडळीच त्यालाच पूर्णपणे एकदम कडक उत्तर त्यांच्याकडून असणार आहे. मी कुठल्याही प्रकारची संख्या सांगत नाहीत. विजयी मेळाव्याला आमचा फक्त एकच हट्ट असणार आहे की विजयी मेळाव्याला एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही बोलवणार आणि आमच्या सहकार्याच्या माध्यमातून खोपोली नगर परिषदेवर पूर्णपणे भगवा झेंडा फडकवणार. त्यामध्ये युतीचा सुद्धा मोठा सहभाग असणार आहे.
Janoday करिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.